मोकाट गुरांचा त्रास शहरवासियांना आजही भोगावा लागतो आहे. भर रस्त्यामध्ये ही मोकाट गुरं उभी राहतात आणि त्याचा त्रास वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर होत आहे. संध्याकाळच्या वेळेला रत्नागिरी शहरामध्ये देखील अशीच अभूतपूर्व परिस्थिती श्रीराम आळीच्या इथं झाली होती. भर रस्त्यात एक गाय उभी होती आणि ती ना पुढे सरकायला तयार ना मागे सरकायला तयार. पोलीस या गायीला बाजूला करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण त्यांच्या प्रयत्नांना बराच वेळ यश येत नव्हतं. या गायीमुळे या बाजारपेठ परिसरामध्ये अक्षरशः ट्रॅफिक जाम झालं होतं. पोलीस आपापल्या परीनं प्रयत्न करत होते. गायीला मारताही येत नाही, मग काठीच्या साहाय्याने हळूहळू हाकण्याचा पोलीस हवालदार प्रयत्न करू लागल्या. तरीही ही गाय काही हलेना. काय करावं असा प्रश्न या पोलिसांसमोर उभा राहिला होता. शर्थीचे प्रयत्न करून अखेर काही काळाने ही गाय पुढे सरकली आणि पोलिसांबरोबरच नागरिकांनी, वाहन चालकांनी सुटकेचा निश्वास टाकला. गुरं ताब्यात घेऊन कोंडवाड्यात ठेवण्याची मोहीम मधल्या काळात रत्नागिरी शहरामध्ये सुरू झाली होती. यामुळे आता गुरांची समस्या ही शहरामध्ये रस्त्यांभोवती होणार नाही अशी एक आशा पल्लवित झाली होती. पण आजही गुरं रस्त्यावर दिसत आहेत. त्यांचा बंदोबस्त अजूनही पूर्णपणे झाला नाहीये. तो लवकरात लवकर करण्यात यावा अशी मागणीसुद्धा नागरिकांमधून होत आहे. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.